हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका tuhi re maza mitwa या मालिकेच्या आजच्या गुरुवार 13 नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये एक धमाकेदार ट्विस्ट आलाय. शेवटी लावण्या आणि राजेश या दोघांचा प्लॅन यशस्वी झालाच. जेव्हा ishwari ही अर्णवबरोबर मीटिंगला जाणार होती त्याच्या आधीच लावण्याने ईश्वरीला चक्क ऑफिसमध्ये जे गेस्ट हाऊस आहे त्यामध्ये कोंडून ठेवलं आणि अर्णवला हे माहीतच नव्हतं. ishwari या गेस्ट हाऊसमध्येच राहून गेली आणि इन्व्हेस्टर आले, मीटिंगला सुरुवात झाली. अर्णवला तर बोलताच येत नव्हतं, तो इशारे करत होता पण इन्व्हेस्टरला काही समजलंच नाही. त्यामुळे अर्णवची ही डील कॅन्सल झाली आहे आणि आता या सगळ्यांचा दोष ईश्वरीवर जाणार आहे. ईश्वरीने जाणून बुजून असं केलं, ishwari घाबरून पळून गेली आणि अर्णवची डील कॅन्सल झाली असा आरोप लावण्या ईश्वरीवर लावणार. मग arnav सुद्धा ईश्वरीवर चिडेल का? तो ईश्वरीला जबाबदार धरणार का? हे तर येणाऱ्या एपिसोडमध्ये कळेलच. पण हे सगळं नेमकं घडलं तरी कसं हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सगळेजण सकाळी सकाळी नाश्ता करत असतात. मामा ईश्वरीला विचारतो, ishwari, अंजलीची तब्येत आता ठीक आहे ना? ishwari सांगते, हो मामा, रात्री त्यांनी गोळी घेतली होती ना, त्यांना शांत झोप लागली आणि आता त्या बऱ्या आहेत. मामा अर्णवला म्हणतो, arnav तरी सुद्धा तू डॉक्टरांशी एकदा बोलून घे. arnav इशारा करतो की माझा गळा ठीक नाहीये, पण मामाला काही समजत नाही. मामा ईश्वरीला विचारतो, काय बोलतोय तो? ishwari सांगते, arnav सर सांगताय त्यांचा गळा ठीक नाहीये, आकाश सर डॉक्टरांशी बोलतील आणि पुढील 2 दिवस त्यांचा गळा काही ठीक होणार नाहीये. मामा विचारतो, 2 दिवस तुला बोलता येणार नाहीये का? मग तुझ्या ऑफिसची सगळी कामं कशी होणार? अर्णवला सुद्धा हेच टेन्शन आलेलं असतं आणि त्याच वेळेस लावण्या तेथे येते. ती हे ऐकते की अर्णवला 2 दिवस बोलता येणार नाहीये. ती अर्णवला म्हणते, अयार आता पुढे कसं होणार? आज तर इन्व्हेस्टरची खूप महत्वाची मीटिंग आहे आणि जर तुला बोलता नाही आलं तर आपली ही डील कॅन्सल होऊ शकते, आपलं करोडोंचं नुकसान होईल, आता काय करायचं? arnav तिच्याकडे पाहतो तर लावण्या म्हणते, एक काम करूया, तुला जे काही मीटिंगमध्ये बोलायचे ना तू मला लिहून दे, मी ते सगळं इन्व्हेस्टरला सांगेल, म्हणजे आपली मीटिंग पार पडेल. पण arnav लावण्याला गप्प बसायला सांगतो आणि ईश्वरीला म्हणतो, तो ईश्वरीला इशारा करतो की तू माझ्याबरोबर चल आणि मीटिंगमध्ये मला जे काही बोलायचंय ते मी इशारे करणार आणि मग तू ते बोलून दाखवायचं, म्हणजे इन्व्हेस्टरशी मला बोलता येईल. हे ऐकून ईश्वरीला मोठा धक्काच बसतो, पण हे दोघे इशारा इशाऱ्यामध्ये बोलत असतात, त्यामुळे कोणाला काहीच कळत नाही. मामा हा ईश्वरीला विचारतो, ishwari तुमच्या दोघांचं काय सुरू आहे? आम्हाला काहीच कळत नाहीये, काय सांगतोय arnav तुला? ishwari सांगते, arnav सर म्हणताय की तू माझ्याबरोबर ऑफिसमध्ये चल आणि माझे इशारे समजून सगळ्यांना सांग, इन्व्हेस्टरच्या मीटिंगमध्ये तू सगळं काही बोल.
हे ऐकून लावण्याला जबर धक्काच बसतो. तर मामा म्हणतो, एक नंबर आयडिया आहे, जा तू ईश्वरी. आकाश सुद्धा म्हणतो, हो वहिनी तू सुद्धा चल, भारी होईल सगळं, दादाचे इशारे तुला समजतात म्हणजे दादाला बोलण्याची गरजच पडणार नाही. तर लावण्या आकाशवर चिडून म्हणते, आकाश तुला काही सगळी चेष्टा वाटली काय? इन्व्हेस्टर बरोबर बोलणं हे काही सोपी गोष्ट नाहीये. या ईश्वरीला काय जमणार आहे आणि तिला बिझनेसबद्दल, फॅब्रिकबद्दल, फॅशनबद्दल काय माहिती आहे? तिला फक्त इशारे समजतात, पण ती इन्व्हेस्टर बरोबर नाही बोलू शकणार. आणि इन्व्हेस्टर काय छोटे मोठे नाहीये, खूप मोठे आहेत, त्यांच्यासमोर तिला काहीच जमणार नाहीये. हे ऐकून ईश्वरी चांगलीच घाबरते. तर arnav हा लावण्याला गप्प बसण्याचा इशारा करतो आणि तो ईश्वरीला समजावून सांगतो, ईश्वरी तुला नक्कीच जमेल, तू काळजी करू नको, मी आहे ना तुझ्याबरोबर. पण ईश्वरीचा कॉन्फिडन्स कमी झालेला असतो, ती खूप घाबरलेली असते आणि ती म्हणते, नाही सर, मला नाही जमणार. लावण्या ही अर्णवला समजावण्याचा प्रयत्न करत असते, तिला नाही जमणार, तू मला सांग ना, मी सगळं काही बोलेल. तर arnav हा ईश्वरीला इशारे करतो की ईश्वरी, मी असं ठरवून काहीच बोलत नाही मीटिंगमध्ये, उत्स्फूर्तपणे बोलतो, मला जे सुचतं ते मी बोलत असतो, त्यामुळे मीटिंगमध्ये मला जे काही वाटेल ते मी इशारे करणार आणि तू ते बोलून दाखवायचे. ईश्वरी सगळ्यांना हे सांगते, पण लावण्याला ते काही पटत नाही. ती अर्णवला समजवण्याचा प्रयत्न करते, तिला नाही जमणार, पण arnav तिला डोळे दाखवतो आणि गप्प बसवतो. लावण्या गप्प बसते. ईश्वरी घाबरलेली असते. तेव्हा arnav तिचा हात हातात घेतो आणि म्हणतो, मी आहे ना तुझ्याबरोबर, सगळं काही होईल, तू काळजी करू नको. ईश्वरी हे सगळं बोलून दाखवते. राजेश हे सगळं ऐकतो आणि चांगलाच खुश होतो. तो विचार करतो, एकदम नामी संधी सापडलीये, आता मीटिंगमध्ये असं काहीतरी होणार की अर्णवला कळून चुकेल की ईश्वरी त्याच्या लायकीची नाहीये. अर्णवचं एवढं मोठं नुकसान होईल की arnav आणि ईश्वरीमध्ये कडाक्याचं भांडण होईल आणि या दोघांना मी काही जवळ येऊ देणार नाही, असा विचार करून राजेश चांगलाच खुश होतो. तर या दोघांची जवळीक पाहून ईश्वरी आणि अर्णवचा एकमेकांच्या हातात हात पाहून लावण्याचा मात्र चांगलाच जळफळाट होतो. ईश्वरी ही मंदिरात येते आणि देवी आई समोर हात जोडून म्हणते, देवी आई आता तूच काहीतरी कर, मला हे सगळं नाही जमणार, arnav सरांचा आवाज लवकरात लवकर परत येऊ दे. तेवढ्यात ईश्वरीला एक आयडिया सुचते आणि ती सुप्रियाला कॉल करते. सुप्रिया विचारते, काय झालं ईश्वरी, सकाळी सकाळी कॉल केलास? ईश्वरी सांगते, आई बोलती बंद झालीये. सुप्रियाला धक्काच बसतो. ती विचारते, कोणाची बोलती बंद झालीये? ईश्वरी सांगते, arnav सरांची बोलती बंद झालीये, त्यांना लिलीच्या फुलांची ॲलर्जी आहे, मी त्यांना 30 फुलं दिली, त्यांना शिंका आल्या आणि त्यांची बोलती बंद झाली. आज त्यांची महत्वाची मीटिंग आहे, तुम्हाला काहीतरी उपाय सांग. तू बाबांना सुद्धा एक काढा द्यायची ना, तो काढा कसा बनवायचा? सुप्रिया ईश्वरीला सगळी रेसिपी सांगते की त्यासाठी ज्येष्ठमध लागणार आहे, अजून काय काय वस्तू लागतील त्या सगळ्या आयुर्वेदिक स्टोअरमधून मागून घे.
3 ग्लास पाणी घ्यायचं, एकच ग्लास पाणी उकळू द्यायचं आणि मग हा काढा तू जावई बापूंना दे, अर्णवला दे. ईश्वरी विचारते, आई त्यांचा आवाज परत येईल ना? आई सांगते, हो जालीम उपाय, त्यांचा आवाज नक्कीच परत येईल. हे ऐकून ईश्वरीला खूप आनंद होतो. सुप्रिया सुद्धा खुश होते. ईश्वरी पुन्हा एकदा देवी आईसमोर हात जोडते आणि अर्णव सरांचा आवाज लवकरात लवकर परत येऊ दे अशी प्रार्थना करते. आणि त्याच वेळेस मामी आणि वल्लरी तेथे येतात. मामी ईश्वरीला म्हणते, तू काहीतरी केलं ना तरी आज तुझ्यामुळे अर्णवचं खूप मोठं नुकसान होणार आहे आणि त्याला समजेल की अशी बायको केल्यामुळे त्याला किती मोठं भोगावं लागतंय, त्याची किती मोठी चूक झालीये. तर लावण्या म्हणते, हो ईश्वरी, आज अर्णवचं फक्त पैशांचं नाही तर त्याच्या इज्जतीचं सुद्धा खूप मोठं नुकसान होणार आहे, त्याचं नाव खराब होणार आहे आणि या सगळ्याला फक्त तूच जबाबदार असशील, असं म्हणून या दोघीही तेथून निघून जातात. ईश्वरी आणखीनच घाबरते. पुन्हा एकदा देवी आईसमोर हात जोडते आणि म्हणते, या दोघी खरंच बोलल्या, मला काहीच जमणार नाहीये, माझ्यामुळे अर्णव सरांचं मोठं नुकसान होईल. आई आता तूच मला मदत कर, अर्णव सरांचा आवाज परत येऊ दे अशी विनंती ती देवी आईला करते आणि रूममध्ये जाते. लावण्या खूप चिडलेली असते. अर्णव हा ईश्वरीला ऑफिसमध्ये घेऊन जाणार आहे. ईश्वरीने या घरातील माझी जागा तर घेतलीच, पण आता ऑफिसमध्ये सुद्धा माझी जागा घ्यायला निघालीये म्हणून तिचा जळफळाट होत असतो. तेवढ्यात राजेश तेथे येतो आणि लावण्याचा हा जळफळाट पाहून तो चांगलाच खुश होतो. आता याच संधीचा फायदा करून घ्यायचं त्याने ठरवलेलं असतं. तो लावण्याजवळ येतो आणि विचारतो, काय झालं तुला, एवढी अस्वस्थ का आहेस? लावण्या सांगते, त्या ईश्वरीने घरातील माझी जागा तर घेतलीच होती, पण आता AR तिला स्वतःचा आवाज बनवून ऑफिसमध्ये नेतोय आणि हे मला काही सहन होणार नाहीये, मी असं काहीच होऊ देणार नाहीये. राजेश लावण्याला समजावून सांगतो, असं काहीच होणार नाहीये, तू जर माझं ऐकलं ना, मी एक प्लॅन बनवलाय, तो प्लॅन जर तू यशस्वी केला, तसाच राबवला ना, तर मग त्या दोघांचं प्रेम नाही तर त्या दोघांचं भांडण तुला पाहायला मिळेल. लावण्या विचारते, असं कसं होईल? राजेश तिला सगळा प्लॅन समजावून सांगतो. अर्णव ईश्वरीला ऑफिसमध्ये घेऊन चाललाय इन्व्हेस्टर बरोबर बोलण्यासाठी. अर्णवचे इशारे फक्त लावण्या ईश्वरीलाच कळतात, दुसऱ्या कोणाला नाही कळत. मग जर ईश्वरी ही इन्व्हेस्टरच्या मीटिंगमध्ये पोहोचलीच नाही, जेव्हा अर्णव आणि इन्व्हेस्टर एकमेकांसमोर असतील तेव्हा ईश्वरी तेथे नसेल तर काय होईल? ही डील नाही होणार, अर्णवचं करोडोंचं नुकसान होईल आणि सगळा दोष हा ईश्वरीला लागेल. म्हणजे ईश्वरी आणि अर्णवचं मोठं भांडण होईल आणि तुझी इच्छा पूर्ण होईल. पळून जातो. ईश्वरीला वाटतं आता अर्णव सरांचा आवाज परत आला तर बरं होईल. थोड्या वेळानंतर ईश्वरी, अर्णव आणि लावण्या ऑफिसमध्ये त्यांच्या केबिनमध्ये असतात.
लावण्या अर्णवला सगळं काही समजावून सांगते की आजचा मीटिंगचा अजेंडा काय आहे, इन्व्हेस्टर बरोबर काय बोलायचंय, कोणकोणते डिझाईन्स आहे, फॅब्रिकबद्दल सगळी माहिती सांगत असते. लावण्या ही जाणून बुजून अर्णवच्या जवळ येते, त्याचा शर्ट, त्याचा कोट नीट करण्याचा प्रयत्न करते आणि हे सगळं पाहून ईश्वरीचा खूप जळफळाट होतो. मला या बाईचा एवढा का राग येतोय हाच विचार ईश्वरी करत असते. त्यांनी लावण्या ही जाणून बुजून ईश्वरीला अर्णवपासून दूर राहायला सांगते, लांब उभं करते. त्यामुळे ईश्वरी आणखीनच चिडते आणि विचार करते, ही बाई जाणून बुजून हे सगळं करते ना, पण मी असं काहीच होऊ देणार नाहीये. आणि लावण्या ही अर्णवच्या पुन्हा पुढे पुढे करू लागते, त्याच्या खूप जवळ येण्याचा प्रयत्न करते. ईश्वरी विचार करते, लावण्या मॅडम तुम्हाला मला अर्णव सरांपासून दूर करायचंय ना, पण मी असं काहीच होऊ देणार नाहीये, मी अर्णव सरांपासून दूर जाणार नाहीये. अर्णव ईश्वरीकडे पाहतो, ईश्वरी त्याच्यापासून दूर उभी राहते. त्यामुळे अर्णव तिला इशारा करतो आणि पुन्हा स्वतःच्या शेजारी बोलवतो. ईश्वरी खूप खुश होते आणि अर्णवच्या शेजारी जाऊन उभी राहते. त्यामुळे लावण्याला आणखीनच राग येतो. लावण्या तिला म्हणते, ईश्वरी तू एक काम कर, तू आपल्या गेस्ट हाऊसमध्ये जा, तेथे इन्व्हेस्टर येणारे, त्यांचं स्वागत कर, इन्व्हेस्टर्सलाही बरं वाटेल. लावण्या असं बोलते. ईश्वरी मनातल्या मनात विचार करते, हा तिचा प्लॅन आहे मला अर्णव सरांपासून दूर करण्याचा, म्हणजे या दोघांना केबिनमध्ये एकटं राहता येईल आणि तिला अर्णव सरांशी जवळीक साधता येईल ना, पण मी असं होऊ देणार नाहीये. त्यामुळे ती लगेच म्हणते, लावण्या मॅडम आपण दोघी सुद्धा जाऊया, तसंही मी इन्व्हेस्टर्सला ओळखत नाही ना, माझ्यापेक्षा तुम्ही त्यांचं जास्त चांगलं welcome कराल. त्यामुळे लावण्या खूप चिडते आणि म्हणते, मी कशाला. अर्णव तिच्याकडे पाहतो आणि इशारा करतो, तू सुद्धा जा. पण लावण्याला इशारा समजतच नाही आणि ती म्हणते, पहा AR सुद्धा म्हणतोय तू एकटीच जा. तर ईश्वरी म्हणते, ते म्हणताय आपण दोघे सुद्धा जायला, तुम्हाला त्यांचे इशारे समजत नाही का? लावण्याचा नाईलाज होतो आणि ती ईश्वरी बरोबर बाहेर जाऊ लागते. अर्णव आणि ईश्वरी हे दोघे एकमेकांकडे पाहून स्माईल करतात, प्रेमाने पाहत असतात. ईश्वरी आणि लावण्या त्याच्या केबिन बाहेर येतात. तेव्हा लावण्या तिच्या मैत्रिणीला कॉल करते आणि सांगते की आत्ताच्या आता येथे ये आणि ईश्वरीला या नवीन गेस्ट हाऊसमध्ये लॉक करायचं आणि तिला बाहेर येऊ द्यायचं नाही. ईश्वरी आणि लावण्या या गेस्ट हाऊस जवळ येतात. तेवढ्यात ईश्वरी ही आतमध्ये जाते तर लावण्याला इन्व्हेस्टरचा कॉल येतो, त्यामुळे ती बोलायला लांब जाते आणि ईश्वरी ही गेस्ट हाऊसमध्ये जाते. गेस्ट हाऊस सरांनी किती छान बनवलंय असं ती पाहत असते आणि त्याच वेळेस लावण्याची मैत्रीण तेथे येते आणि ईश्वरीला कोंडून घेते, दरवाजा लावून घेते. ईश्वरी दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करते पण दरवाजा उघडतच नाही. हा दरवाजा कोणी लॉक केलाय, बाहेरून कोणी लावलाय का, म्हणून ईश्वरी खूप टेन्शनमध्ये येते. तर लावण्याची मैत्रीण तिला या रूमची चावी देते. लावण्या म्हणते, तुझ्याकडेच राहू दे आणि जोपर्यंत मीटिंग होत नाही तोपर्यंत ईश्वरी बाहेर यायला नको, तिच्याकडे बारीक लक्ष ठेवायचं. ही मैत्रीण हो म्हणते आणि ईश्वरीला मी आता बाहेर निघू देणार नाही असा विचार करून चांगलीच खुश होते. तर दुसरीकडे लावण्या ही अर्णवच्या केबिनमध्ये येते. इन्व्हेस्टर्स आलेत, चल त्यांना भेटायला जाऊया असं ती अर्णवला सांगते. अर्णव विचारतो, ishwari कोठे? लावण्या म्हणते, आम्ही दोघे गेस्ट हाऊसपर्यंत एकत्र गेलो होतो. मला इन्व्हेस्टरचा कॉल आला, मी त्यांच्याशी बोलायला गेले, त्यानंतर ishwari कोठे गेली मला नाही माहीत, ती गेस्ट हाऊसमध्ये सुद्धा नाहीये. ती अर्णवला सांगते, मला तर वाटतं ती घरी पळून गेली असेल. तसाही तिला कॉन्फिडन्स नव्हता इन्व्हेस्टरबरोबर बोलण्याचा, घाबरली असेल आणि घरी गेली असेल. पण अर्णवला हे पटत नाही. अर्णव म्हणतो, मी तिला शोधतो. तर लावण्या त्याला थांबवते, इन्व्हेस्टर येत असतील, तू नको जाऊ. आकाश म्हणतो, मी तिला शोधून आणतो. आकाश ईश्वरीला शोधायला बाहेर पडतो. अर्णवला खूप काळजी वाटत असते की ishwari नेमकी गेली कुठे. तर ishwari ही गेस्ट हाऊसमध्ये लॉक असते आणि दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करत असते. अर्णवला तिची काळजी वाटत असते. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की arnav हा ईश्वरीला पुन्हा पुन्हा कॉल करणार, पण ईश्वरीचा फोन हा अर्णवच्या केबिनमध्येच असेल. ईश्वरीकडे फोनच नसणार. ishwari नेमकी गेली कुठे हा प्रश्न सगळ्यांना पडेल. इकडे ishwari ही गेस्ट हाऊसमध्ये लॉक असेल. आता अर्णव सरांची मीटिंग सुरू झाली असेल. अर्णव सरांचे इशारे दुसऱ्या कोणाला समजत नाही, फक्त मला समजतात. आता मीटिंगचं काय होईल, अर्णव सरांचं मोठं नुकसान तर होणार नाही ना, अशी काळजी तिला वाटते आणि ishwari खूप घाबरते. तर इकडे मीटिंगमध्ये अर्णवला बोलताच येत नाही. arnav इशारे करत असतो, इशाऱ्यात बोलण्याचा प्रयत्न करतो, पण इन्व्हेस्टर्सला काहीच समजत नाही. एक इन्व्हेस्टर म्हणतो, अर्णव सर तुम्ही काय बोलताय आम्हाला समजतच नाहीये. तर दुसरा इन्व्हेस्टर म्हणतो, आता ही डील होणं शक्य नाहीये, कारण तुमचे प्लॅन काय आहेत, तुमचं व्हिजन काय आहे तेच आम्हाला कळत नाहीये, तुमचे इशारे आम्हाला कळत नाहीये, त्यामुळे ही डील होणार नाही. त्यामुळे सगळ्यांना मोठा धक्काच बसेल. लावण्या, arnav यांना टेन्शन येईल. तर इकडे ishwari सुद्धा खूप टेन्शनमध्ये असेल. मग आता अर्णवची ही डील कॅन्सल झालीये, त्याचं सगळं खापर ईश्वरीच्या डोक्यावर फुटणार का? arnav ईश्वरीवर चिडणार का? हा सगळा दोष तिलाच देणार का? हे तर येणाऱ्या एपिसोडमध्ये कळेलच. परंतु तोपर्यंत tuhi re maza mitwa या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणी.